नमस्कार, मी डॉक्टर धनंजय देशपांडे. हे बघत असाल 424 पानाचं पुस्तक, ज्यातनी मला किमान वाचताना 212 वेळेला, म्हणजे निम्म दर दोन पानाआड मला रडवलेलं आहे. पारू या स्त्रीची कथा याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, जी एका पिढीचा संघर्ष करतीये आणि प्रत्येक वेळेला, प्रत्येक अडचणीच्या वेळेला ती देवावर भरोसा ठेवून म्हणते, वाट दिसू दे गे देवा, वाट दिसू दे, गाठ सुटू दे रे देवा, गाठ सुटू दे. प्रत्येक वेळेला संकटाची गाठ ती कशी सोडवत येते, परिस्थितीला टक्कर देत कशी येते. आणि ही गोष्ट विशेषतः 4-5 दशकाच्या आधीची आहे, आजच्या काळातली फेमिनिझम मधली नाहीये. आज जी स्त्री जेवढी मुक्त आहे तेवढी त्या काळात नव्हती. तरी सुद्धा तिने, त्या पारूनी ज्या पद्धतीने संघर्ष केलाय. आता ही देवा झिंजाडची कादंबरी मला वाटतं प्रचंड मोठ्या प्रमाणावर पुरस्कार मिळवलेले ही अशी कादंबरी. मुळात मला अभिमान असा आहे की मराठवाड्याच्या मातीतला, पारनेर ठिकाणातनं आलेला हा देवा आणि मी मराठवाड्यातनंच आलेला, आमची नाळ मातीत जुळलेली तेव्हापासूनची आमची गेल्या काही दशकांची मैत्री. आणि माझ्या हे नावाचं टायटल जे तुम्ही पाहताय हे पहिल्यांदा झाल्या झाल्या त्यांनी मला पाठवलं होतं आणि विचारलं होतं की dd तुम्ही कॅलिग्राफर आहात, जरा काही तुम्हाला वेगळं काही सुचतंय का? मग आमच्या दोघात ट्रान्झॅक्शन जे काही झालं, चर्चा झाली, त्याच्यानंतर हे साकारलेलं आहे. असे हे पुस्तक प्रत्येकाने एकदा वाचावं आणि वाचल्यानंतर स्वतःजवळ न ठेवता दुसऱ्या कोणाला तरी गिफ्ट करावं. आणि त्याच्या घरामध्ये जर आजच्या काळातली पारू तुम्हाला उभी राहायची असेल, आजच्या मुलीमध्ये, तुमच्या कुणामध्ये, तर हे पुस्तक म्हणजे आजच्या काळातली भगवद्गीता आहे. मित्रांनो, जरूर वाचा आणि वाचून झाल्यावर इतरांना द्या. धन्यवाद.